प्रभाग क्रमांक बारा गफूर नगर परिसरात संरक्षण भिंतीचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक बारा येथे गफूर नगर हाजी अनवर नगर परिसरात एका मोकळ्या जागेच्या संरक्षण भिंतीच्या कामाचा लोकार्पण धुळे शहराचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते परिसरातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सोमवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. या कामासाठी परिसरातील हाजी भिकन, हाजी सलीम शेठ, मुन्नाभाई काझी, सुभानभाई सह अनेक नागरिकांनी संरक्षण भिंत कामाची मागणी केली होती आणि या मागणीची तात्काळ दखल घेत धुळे शहराचे आमदार फारुक शाह यांनी आमदार स्थानिक विकास निधीतून तीस लाख रुपये मंजूर करून देण्यात आले होते आणि त्याच कामाच्या आज सोमवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी लोकार्पण धुळे शहराचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी परिसरातील नागरिकांनी एकाच समाधान व्यक्त करत आमदार फारुक शहा यांचे आभार मानले आहे. यावेळी नासिर पठाण, माजी नगरसेवक साजिद साई, मलाइका मॅडम, निसार शहा, कैसर पेंटर, साऊद आलम, मुख्तार बिल्डर यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या लोकार्पण सोहळ्यात उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
प्रभाग क्रमांक बारा येथे गफूरनगर, हाजी अनवर नगर येथे एका मोकळ्या जागेच्या संरक्षण भिंतीचा कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
मी टाकून
ह्या कामासाठी ह्या परिसरातील नागरिक, आमचे बंधू हाजी भिकन, हाजी सलीम सेठ, मुन्नाभाई काजी, सुभानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी मी माझ्या स्थानिक विकास निधीतून वीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, माजी नगरसेवक साजिद साई, मलाइका मॅडम, निसारभाई शाह, कैसरभाई पेंटर, सऊद आलम, नगरसेवक मुख्तार बिल्डर आणि असंख्य कार्यकर्ते माझ्यासोबत यावेळी उपस्थित आहेत.